रामकृष्ण हरी. माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, पौराणिक कथेमध्ये असं म्हटलं आहे की समुद्र म्हणजे अनंत गूढ. मीन राशी हेच गूढ प्रतिबिंब आहे. दोन मासे जे विरुद्ध दिशेने पोहत आहेत, याचाच अर्थ असा की सततचं द्वंद्व, मन आणि बुद्धी, स्वप्न आणि वास्तव, अध्यात्म आणि भौतिकता. एकीकडे तुम्हाला स्वप्न पूर्ण करण्याची संधी मिळेल तर दुसरीकडे परीक्षाही आहे. म्हटल्याप्रमाणे मीन राशी दोन मासे जे नेहमी विरुद्ध दिशांना पोहत असतात. एक मासा आध्यात्मिकतेकडे तर दुसरा भौतिकतेकडे. हेच तुमचं जीवन आहे. स्वप्न आणि वास वास्तव याच्यातील सततची कसरत आहे. पौराणिक कथेनुसार असं सांगितलं जातं की मत्स्य अवताराने प्रलय काळामध्ये जगाला वाचवलं आहे. तर सप्टेंबर दोन हजार पंचवीस म्हणजेच तुमच्यासाठी लहानसा प्रलय आहे आणि त्यातून तुमचा हा नवा जन्म मिळणार आहे. एकीकडे आव्हाने आहेत तर दुसरीकडे नवीन संधी आहेत. प्रश्न एवढाच आहे की तुम्ही या समुद्रामध्ये बुडणार आहात की पोहत जाऊन अमृत मिळवणार आहात. आता गुरु तुमच्या राशीचा स्वामी असल्याने तो काय काय फळे देणार आहे ते आता आपण पाहूयात. सोबतच एकीकडे तुम्हाला स्वप्न पूर्ण करण्याची संधी मिळणार आहे तर दुसरीकडे परीक्षाही आहे. तर चला या गूढ प्रवासामध्ये एकत्र निघूयात. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून हा आध्यात्मिक प्रवास सुरू करूयात. तर मीन राशीचे स्वामी गुरु या महिन्यामध्ये तुमच्यासाठी ज्ञान, संधी आणि आशीर्वाद घेऊन आले आहेत. पण शनीच्या दृष्टीमुळे काही निर्णय घेणं अवघड जाईल. मंगळाचा प्रभाव तुम्हाला उत्साही पण थोडेसे उतावळे बनवेल. चंद्र वारंवार मनामध्ये भावनिक चढउतार आणेल आणि त्यामुळे हा महिना म्हणजेच धैर्य आणि संयमाने घेतलेला प्रत्येक निर्णय भविष्यामध्ये सुवर्ण पान बनवेल. म्हटल्याप्रमाणे गुरु तुमच्या राशीचा स्वामी असल्याने मोठं भाग्य घेऊन तर आलेले आहेत, परंतु फळ मिळवायला तुम्हाला मेहनतीची गरज आहे. शनीची दृष्टी तुमच्या धैर्याला परीक्षा आघा आणेल. सोबतच चंद्र तुमच्या मनाला स्थिर करेल. पण या महिन्यामध्ये ग्रह सांगतात की ज्यांनी धैर्याने चालवलं किंवा कोणतंही काम केलं तर त्यांच्यासाठी भविष्य उज्ज्वल आहे. कामाच्या ठिकाणी तुम्हाला वाटेल की जणू तुम्ही समुद्रमंथनात आहात. सुरुवातीला विष म्हणजेच अडथळे, जबाबदाऱ्या, टीका बाहेर येतील, पण महिन्याच्या दुसऱ्या टप्प्यात तुम्हाला नवीन संधी सापडून जातील. बिझनेसवाल्यांसाठी परदेशी संपर्क, ऑनलाईन काम किंवा सरकारी करार मिळण्याची शक्यता आहे. अकरा ते पंधरा सप्टेंबर दरम्यान घेतलेला मोठा निर्णय हा तुमच्यासाठी तुमचं भविष्य बदलवू शकतो. जसं मत्स्य अवताराने जहाज सुरक्षित नेलं तसंच तुम्हालाही संकटातून सुरक्षित बाहेर पडण्याची संधी नक्कीच मिळणार आहे. सुरुवातीला कामाच्या ठिकाणी गोंधळ, अचानक जबाबदाऱ्या येतील, पण नंतर पुढच्या आठवड्यामध्ये किंवा महिन्याच्या मध्यामध्ये तुम्हाला नवीन संधी मिळून येतील. म्हटल्याप्रमाणे सतरा ते एकवीस सप्टेंबर दरम्यान केलेला करार हा तुमचं भविष्य बदलवू शकतो. आता विद्यार्थ्यांसाठी हा महिना कसा असणार आहे तर विशेष असणार आहे. गुरुचा आशीर्वाद म्हणजेच उच्च शिक्षण, परदेशी अभ्यास आणि यशस्वी परीक्षा. सुरुवातीला मन विचलित होईल, पण महिन्याच्या अखेरीस उत्कृष्ट परिणाम तुम्हाला मिळून जातील. सरस्वती देवीची कृपा या महिन्यामध्ये तुमच्यावर पूर्णपणे असणार आहे आणि त्यामुळे तुम्ही जे काही विचार केलेला आहे, जे काही तुमचं टार्गेट असणार आहे त्याची तुम्ही पूर्णपणे काळजी घेऊन जर अभ्यास केला तर नक्कीच तुम्हाला त्याप्रमाणे मनात जे काही तुम्ही विचार केलेला आहे अगदी तसेच निकाल मिळण्याची शक्यता आहे. ज्ञान आणि स्मरणशक्ती वाढेल. स्पर्धा परीक्षा, मुलाखती तसेच रिसर्च या क्षेत्रामध्ये जे कोणी अभ्यास करत आहे तर त्यांना भरभरून यश मिळणार आहे.
महिन्याच्या अखेरीस तुमचं फोकस जास्त वाढेल. सोबतच गुरु बृहस्पती जे होते त्यांनी नेहमी शिष्यांना योग्य मार्ग दाखवले आहेत. तसंच या महिन्यामध्ये एखादे मेंटॉर म्हणा किंवा गुरु तुम्हाला अचानकपणे मार्गदर्शन करायला येतील. आता ह्या महिन्यामध्ये तुमची आर्थिक स्थिती कशी असणार आहे तर सुरुवातीला अचानक खर्च वाढतील, परंतु घर किंवा आरोग्य आणि दुरुस्तीवर काही खर्च होण्याची शक्यता आहे. पंधरा सप्टेंबर नंतर लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर पडणार आहे. अचानक मिळकत, बोनस, प्रॉपर्टीचा लाभ तुम्हाला मिळू शकतो. लक्ष्मी आणि वरुण देव पाण्यामध्ये राहतात. जर तुम्ही या महिन्यामध्ये नदी, समुद्राजवळ लक्ष्मीचं स्मरण केलं तर धनलाभ निश्चित मिळू शकतो. तेवीस ते सत्तावीस सप्टेंबर दरम्यान धनलाभाची मोठी संधी तुम्हाला आहे, तर नक्कीच तुम्ही तुमचं नशीब आजमावू शकता. प्रेमसंबंधांमध्ये हा महिना भावनिक चढउतार घेऊन येणार आहे. काहींसाठी नव्या नात्याची सुरुवात होईल, जणू नियतीनेच भेट घडवून आणली आहे असं तुम्हाला वाटेल. विवाहितांसाठी तर लहान सहान वाद होऊ शकतात, पण ते नातं मजबूत करण्यासाठी आवश्यक आहे. पौराणिक दृष्टीने जर पाहिलं तर राधाकृष्णाच्या नात्यासारखं हे प्रेम असणार आहे. कधी विरह असेल तर कधी मिलन असणार आहे. महिना संपताना एक गोड आणि अनपेक्षित रोमॅन्टिक क्षण तुमच्या आयुष्यात नक्की येणार आहे. जोडीदारासोबत एक क्वालिटी टाइम म्हणा किंवा एक क्वालिटी वेळ तुम्हाला घालवायला मिळणार आहे. जर तुम्ही प्रेमसंबंधांमध्ये असाल तर तुमचा पार्टनर जो आहे तो तुम्हाला काहीतरी एखादी भेटवस्तू देईल किंवा सरप्राईज गिफ्ट देण्याची शक्यता आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी या महिन्यामध्ये घडू शकतात. महिला वर्गाला तर हा महिना खूपच उत्साहाने भरलेला असा जाणार आहे. काय करू आणि काय नाही अशी तुमची अवस्था होणार आहे. अचानक आनंदाचं वातावरण तुमच्या कुटुंबामध्ये पसरणार आहे. घरामध्ये एखादं कार्य, शुभ कार्य होऊ शकतं किंवा देवकार्य होऊ शकतं आणि त्या कार्याची पूर्ण जबाबदारी ही फक्त आणि फक्त तुमच्यावर पडणार आहे आणि त्यामुळे तुम्ही पण खूप खुश असणार आहात. परंतु हे सर्व करत असताना स्वतःच्या आरोग्याची काळजी घेणं पण खूप महत्त्वाचं आहे. अचानक जुने काही व्याधी, जुने काही त्रास तुम्हाला पुन्हा संभवतील किंवा डोकं वर काढतील. महिन्याच्या सुरुवातीला तणाव, थकवा आणि झोपेच्या समस्या तुम्हाला येऊ शकतात, मग त्यामुळे तुम्हाला खूप काळजी घेणं महत्त्वाचं आहे आरोग्यदृष्ट्या. सोबतच प्रेमामध्ये या महिन्यात खूप सस्पेन्स असणार आहे. काहींसाठी एखादी अनपेक्षित भेट होईल जी जीवनभर लक्षात राहील. म्हटल्याप्रमाणे विवाहितांसाठी पण खूप महिना हा नवीन आश्चर्याने भरलेला असणार आहे. जोडीदारासोबत काही गैरसमज वाढतील, पण शेवटी संवादाने नातं अधिक दृढ किंवा घट्ट होईल. अविवाहितांसाठी मित्रांमार्फत म्हणा, प्रवासात किंवा सोशल मीडियावरून एखादं नवीन प्रेम, एखादं नवीन रिलेशन सुरू होण्याचे चान्सेस आहेत. महिन्याच्या शेवटी अचानक रोमॅन्टिक सरप्राईज मिळेल आणि त्यामुळे तुमचं मन खूप आनंदी होणार आहे. व्यावसायिक वर्गाला मात्र हा महिना खूपच आर्थिक लाभ मिळवून देणारा असा ठरणार आहे. व्यवसायानिमित्त तुम्ही कुठेतरी परदेशी गमन करू शकता किंवा एखादी तुम्ही जर परदेशामध्ये तुम्हाला एखादी संस्था म्हणजे ब्रांच ओपन करायची असेल तर तुम्ही नक्कीच तिथेही सुरू करू शकता. तुमचा व्यवसाय विस्तार करण्यासाठी सध्याचे योग हे खूपच छान आलेले आहेत, तर असेल मनामध्ये तर नक्कीच तुम्ही तसे प्रयत्न करू शकता. ज्येष्ठ व्यक्ती वर्गाला मात्र हा महिना खूपच चिंतेने युक्त किंवा काळजींनी युक्त असा जाणार आहे. का तर पहा, तुमच्या मनामध्ये घरच्यांच्या काही व्यवहारामुळे अचानक एक वेगळे संभ्रम निर्माण होऊ शकतात किंवा वेगळे विचार येऊ शकतात किंवा इनसिक्युरिटी जे म्हणतात ना ते येऊ शकतं की तुम्हाला एक एकटे एकटे वाटू लागेल. पण असं काही असेल तर अजिबात तसले विचार मनामध्ये आणू नका. तुम्ही डायरेक्ट तुमच्या घरच्यांसोबत, तुमच्या नातेवाईकांसोबत संपर्क साधा, त्यांच्याशी बोला आणि तुम्हाला जे वाटतं ते त्यांच्यासोबत व्यक्त करा, त्यांच्यासोबत शेअर करा. म्हणजे तुमच्या मनातील जी एकाकी भावना आहे ती त्यांना समजेल आणि जे काही तुम्हाला मानसिक एक त्रास होता ते कमी होण्याचा प्रयत्न होईल. स्वतःला बिझी ठेवण्याचा प्रयत्न करा. मग ते बुक रीडिंग असो किंवा योग असेल किंवा ध्यान असेल, मेडिटेशन असेल किंवा तुमचं काही वैयक्तिक काम तुम्हाला सुरू करावायचं असेल तर त्यासाठी पण ही योग्य वेळ आहे असं म्हणायला हरकत नाही. तुम्हाला काहीतरी तुम स्वप्न होतं ते कंप्लीट करायचं होतं तुम्हाला, तर ते नक्कीच तुम्ही करू शकता. तुम्हाला इतर लोकांची जर तुम्ही विचार जरी केला तरी तुम्हाला इतर लोक म्हणा किंवा सृष्टी म्हणा तुम्हाला नक्कीच मदत करायला धावून येईल. तर असेल मनामध्ये काहीतरी नवीन सुरू करण्याचा प्रयत्न किंवा एखादी इच्छा तर तुम्ही सुरू करू शकता आणि या सगळ्यांमुळे तुम्हाला एक खूप पॉझिटिव्ह फरक पडल्याचं पण दिसून येणार आहे. तर मीन राशीवाल्यांसाठी एक सूचना आहे, ते म्हणजे तुमचं जीवन म्हणजे समुद्र, कधी शांत कधी वादळी, पण नेहमीच गूढ. सप्टेंबर दोन हजार पंचवीस हा महिना तुम्हाला दाखवेल कसोटी देणं म्हणजे पराभव नाही आणि अमृत मिळवणं म्हणजे नव्या प्रवासाची सुरुवात आहे. प्रश्न एवढाच आहे की तुम्ही या लाटांवर स्वार होऊन भविष्य घडवणार आहात का त्या लाटांमध्ये हरवून बसणार आहात. जर तुम्ही धैर्याने, संयमाने आणि श्रद्धेने पोहत राहिलात तर हा महिना तुम्हाला तुमचं खरं अमृत देऊन जाईल. मग सांगा, तुम्ही या प्रवासासाठी तयार आहात का? तुमचे अनुभव नक्की कमेंटमध्ये मला लिहून शेअर करा, मला मला नक्कीच पाठवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नव्या राशी भविष्याबरोबर. तोपर्यंत ओम नमः शिवाय, हर हर महादेव.